नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मुलांच्या, पालकांच्या, सर्वांच्या मनामध्ये प्रश्न एकच आहे की 10वी तर झालेली आहे, आता पुढे नेमकं करायचं काय? 11वी 12वी करू, ITI करू की पॉलिटेक्निक म्हणजेच डिप्लोमा करू, बरोबर आहे? तर मी तुम्हाला तुमचं कन्फ्युजन जे आहे ते दूर करणार आहे. सर्व पालकांनी व्यवस्थित व्हिडिओ बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, 10वी नंतर 11वी 12वी केल्यानंतर तुम्ही CET दिल्यानंतर तुम्हाला 4 वर्षाची इंजिनिअरिंग करावी लागते किंवा मेडिकलला जावं लागतं, बरोबर आहे? आता जर तुम्हाला इंजिनियरच व्हायचं असेल तर 11वी 12वी आणि त्याच्यानंतर 4 वर्ष असं 6 वर्षाचा ड्युरेशन असतो. जर इन्स्टेड ऑफ 11वी 12वी तुम्ही जर डिप्लोमा केला तर 3 वर्षाचा डिप्लोमा असतो डायरेक्टली 10वी नंतर, ठीक आहे. आता बघा त्याचे फायदे काय होतात ते तुम्हाला मी एक एक सांगतो. तर पहिला फायदा हा होता की 10वी नंतर डायरेक्ट ॲडमिशन मिळतं. आणि डिप्लोमा म्हणजेच काय तर एक प्रकारचं इंजिनिअरिंगचंच शिक्षण आहे. तुम्हाला डिप्लोमाची सर्टिफिकेट जे आहे हे मिळतं तुम्हाला 3 वर्षानंतर, ठीक आहे. आता बघा 11वी 12वी करण्यामध्ये त्याचा वेळ वाया जात नाही, ठीक आहे. आता डिप्लोमा हे शिक्षण जे आहे हे जॉब ओरिएंटेड शिक्षण आहे, म्हणजे कंपनीमध्ये इंडस्ट्रीला जो प्रॉडक्ट पाहिजे किंवा इंडस्ट्रीला जे इनपुट पाहिजे ते डिप्लोमा शिक्षणामध्ये त्या ठिकाणी दिलं जातं. जसं की त्या ठिकाणी ट्रेनिंग होतात, इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला डायरेक्टली इंटर्नशिप करायला मिळते डिप्लोमा कंप्लीट करण्याच्या अगोदरच. त्यामुळे काय होतं तर डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही डायरेक्टली कंपनीमध्ये अप्लाय करू शकता किंवा कंपनी तुम्हाला डायरेक्टली कॅम्पसमधनं सिलेक्शन करते. पण 12वी झाल्यानंतर तुम्हाला सिलेक्शन होत नाही, ठीक आहे. आता <clears throat> राहिला प्रश्न हा की सर 11वी 12वीला कमी फी असते, त्यानंतर डिप्लोमाला जास्त फी असते. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की मागच्या वर्षीपासनं मुलींसाठी फ्री एज्युकेशन केलेलं आहे, यामध्ये ट्युशन फी जी आहे ही टोटली माफ झाली. टोटली म्हणजे त्याची ट्युशन फी जी आहे, ट्युशन फी काय झालेली आहे, टोटली माफ झालेली आहे. जनरली जर 1 लाख रुपये कॉलेजची फी असेल तर त्यातली 90,000 पर्यंत काय असते तुमची ट्युशन फीस असते. 10% जे आहे ते तुमची डेव्हलपमेंट फीस असते त्या ठिकाणी, जनरली ढोबळमानानं सांगतो मी, ठीक आहे. तर ट्युशन फी माफ झाली म्हणजे मुलींना एज्युकेशन फ्री झालेलं आहे. SC ST ला फ्रीमध्ये असतं, SBC लाही फ्रीमध्ये असतं. SBC ला मुलींना तुम्हाला फक्त काय करावं लागतं, डेव्हलपमेंट फी भरावी लागते, है ना. Development fee, tuition fee totally माफ आहे. SC ST साठी <clears throat> 100% माफ आहे, डेव्हलपमेंट फी सुद्धा माफ आहे, ओके. तर अशा प्रकारे काय आहे तर सवलती खूप साऱ्या आहेत. त्याच्यानंतर फ्रीशिप असते, भरपूर बेनिफिट या ठिकाणी मिळत आहेत ज्या पालकांचं उत्पन्न 8 लाखाच्या आतमध्ये असतं त्यांच्यासाठी, ठीक आहे. डिप्लोमा केल्यानंतर 3 वर्षाचा डिप्लोमा झाला की तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळतं, हा एक बेनिफिट आहे त्याचा. ITI पेक्षा जर कोर्सेस बघायला गेलो तर आपल्याला ॲडव्हान्स कोर्सेस आहेत, याच्यामध्ये तुम्हाला मोठमोठ्या कंपन्या ज्या आहेत त्या डायरेक्टली ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून घेतात. ठीक आहे. त्यानंतर इंटर्नशिप असते, याच्यामध्ये प्रोजेक्ट्स असतात, इंडस्ट्रियल व्हिजिट असते, त्यामुळे तुमचं काय होतं तर इंडस्ट्रीचं नॉलेज जे आहे ते चांगल्या प्रकारे राहतं. तसेच बघा, डिप्लोमा कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला प्रायव्हेट कंपन्यामध्ये तसेच गव्हर्नमेंट च्या मध्ये पण तुम्हाला ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून जॉब मिळतो. जसं की गव्हर्नमेंट जर बघायला गेलो आपलं तर सगळ्यात मोठा भारतातील सेक्टर जो आहे नोकऱ्या देणारा तो आहे रेल्वेचा. तर रेल्वेमध्ये बघा, ज्युनियर इंजिनियर म्हणून मेकॅनिकल इंजिनियर असेल, इलेक्ट्रिकल इंजिनियर असेल, याची अपॉइंटमेंट होते. तसेच लोको पायलट जे असतात, म्हणजे जे रेल्वे चालवतात, तर त्याची पण एलिजिबिलिटी ही डिप्लोमा आहे, डिप्लोमा मेकॅनिकल किंवा डिप्लोमा इलेक्ट्रिकल वगैरे, है ना. त्यानंतर तसेच रेल्वेमध्ये किंवा तुमच्या ज्या सरकारी खाते असतात त्याच्यामध्येही तुमच्या डिप्लोमा बेसिसवरती जागा असतात. ठीक आहे, हे झालं गव्हर्नमेंट. प्रायव्हेटमध्ये तर डेफिनेटली तुमचं डिप्लोमा कंप्लीट झाल्यानंतर कॅम्पसमध्ये तुमचं त्या ठिकाणी सिलेक्शन होतच. ओके, आता बघा पॉलिटेक्निक नंतर काय होतं तर 3 वर्षानंतर तुम्ही काय करू शकता, डायरेक्टली जॉबला लागू शकता. आणि त्यानंतर वर्किंग प्रोफेशनल म्हणून मागच्या वर्षापासून स्कीम सुरू झालेली आहे. तर तुम्ही जॉब करत करत पण तुम्ही काय करू शकता, तुमच्या 30 किलोमीटरच्या अंतरामध्ये जर कॉलेज असेल एखादं तर त्या कॉलेजला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. कंपनीमध्ये जॉब पण करायचा आणि सॅटर्डे संडेला लेक्चर वगैरे अटेंड करून तुम्ही तुमची डिग्री पण कंप्लीट करू शकता. तर एवढे सगळे बेनिफिट आहेत डिप्लोमा नंतर कंप्लीट पुढे गेल्यानंतर. ठीक आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल तर तुम्ही डायरेक्टली डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचा प्रयत्न करा किंवा घ्या, असं मी सजेशन देईल तुम्हाला. जर तुम्हाला डिप्लोमाला ॲडमिशन घेताना काहीही डाऊट आला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. तसेच डिप्लोमा फर्स्ट इयर आणि डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचे व्हॉट्सअपचे ग्रुपची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तो व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे, आणि तुम्हाला जर कोणतं कॉलेज महाराष्ट्रातलं चांगलं आहे, तुम्हाला त्याच्याबद्दल नॉलेज नसेल, आता बघा काय असतं की पालकांच्या मनामध्ये किंवा मुलांच्या मनामध्ये काय असतं की चांगलं कॉलेजमध्ये नेमकं कसं आहे ना, तर बरेच मुलं काय म्हणतात की पुण्यातलं कॉलेज असलं की चांगलं असतं, है ना. असं जरुरी नाही की पुण्यातलं कॉलेज आहे तर सगळेच कॉलेज चांगले आहेत. तर कॉलेज ठरतं तिथल्या कॅम्पसवरनं. कॅम्पस म्हणजे काय, तर बघा त्या कॉलेजला लास्ट इयरला किती मुलं होते, त्या लास्ट इयरच्या टोटल मुलांपैकी किती मुलं कंपन्यामध्ये प्लेस झालेले आहेत, याचं रेकॉर्ड तुम्ही चेक करा अगोदर, नंतरच त्या कॉलेजला ॲडमिशन घ्या. नाहीतर काय होतं बघा, असतात 100 मुलं फायनल इयरला, त्यातले फक्त 10 ते 15 मुलं कॅम्पसमध्ये सिलेक्शन होतात, चांगला हाय पॅकेजचं नोकरी मिळते आणि ते ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट चालली जाते की इथल्या कॉलेजच्या मुलाला 10 लाखाचं पॅकेज मिळतं, 12 लाखाचं पॅकेज मिळतं. अरे पण किती मुलांना मिळतं हे पण आवश्यक आहे ना.
फक्त 10-12 मुलं सिलेक्ट, 100 पैकी 10-12 मुलं सिलेक्ट होणं आणि 100 पैकी 80 मुलं सिलेक्ट होणं यामध्ये खूप डिफरन्स आहे. ठीक आहे. त्यामुळं कॉलेजचा कॅम्पस तुम्ही सिलेक्ट बघायचा, त्या कॉलेजला कॅम्पस येतो का, किती मुलं मागच्या वर्षी प्लेस झालेले आहेत, ते कॉलेज कसं झालं, चांगलं झालं. दुसरा मुद्दा हा असतो की त्या कॉलेजला लेक्चर होतात की नाही, त्या कॉलेजच्या लॅब वगैरे वेल डेव्हलप आहेत की नाही, फॅकल्टी एक्सपिरियन्स आहे की नाही, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी लक्ष द्यावं लागतं, है ना. मी तुम्हाला 100% गाईड करायला तयार आहे. तुमच्या मनामध्ये काही डाऊट असेल रिगार्डिंग पॉलिटेक्निक, डिप्लोमा, तर तुम्ही मला डायरेक्टली मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याचा ॲडमिन म्हणून माझा नंबर पण आहे, तुम्ही मला डायरेक्टली मेसेज पण करू शकता. ठीक आहे. पालकांना हात जोडून रिक्वेस्ट आहे की मुलांना बघा, आजकाल काय झालेलं आहे की टेक्निकल युग आहे, टेक्नॉलॉजीचं युग आहे, त्यामुळं 3 वर्षामध्ये डायरेक्टली मुलगा जर जॉब ओरिएंटेड त्याचं शिक्षण जर असेल तर डेफिनेटली तुम्ही त्या ठिकाणी घ्यायला काय हरकत नाही, रॅदर दॅन की तो शिकतच राहील, 7-8 वर्ष शिकत राहील, त्याच्यानंतर तो जॉबचं बघेल, है ना. 3 वर्षामध्ये चांगल्या प्रकारे त्यामध्ये स्किल आहेत. आता तुम्ही म्हणाल की सर याच्या पॉलिटेक्निकच्या फक्त काही सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल एवढ्याच ब्रँच आहे का कॉम्प्युटर? तर विद्यार्थी मित्रांनो, लागल तेवढ्या भरपूर ॲडव्हान्स ब्रँचेस जे आहेत त्या डिप्लोमामध्ये आहेत. आणि डिप्लोमा करण्याचं जे बेस्ट बेनिफिट होतो, तर बघा आपली डिप्लोमाची स्कीम जी आहे 5 वर्षाला काय होत असते, अपग्रेड होत असते, है ना. आता लेटेस्टवाली के स्कीम सुरू आहे, तर स्कीममध्ये जवळपास ऑल NEP, NEP म्हणजे काय, तर न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार जेवढे काही आवश्यक पॉईंट होते सगळ्याचे सगळे पॉईंट या ठिकाणी MSBTनं अडॉप्ट केलेले आहेत. MSBT centrally पूर्ण महाराष्ट्र कॉलेज ऑर्गनाइज म्हणजे कंट्रोल करते. त्यांचं शेड्यूल जे आहे बघा, तर एक आता मी मागचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे शेड्यूल की पुढच्या 1 वर्षामध्ये MSBT काय काय कंडक्ट करणार, त्याचं आत्तापासूनच काय केलेलं आहे त्यांनी टाइम टेबल बनवलेलं आहे आणि त्याला स्ट्रिक्टली फॉलो करते MSBT. अपवाद असतो एखादा, जर काही एमर्जन्सी आली तर त्या ठिकाणी थोडाफार चेंज होऊ शकतो, थोडाफार म्हणजे 1 to 2% change, but 100% MSBT काय करते, त्याचा टाइम शेड्यूल जो आहे तो फॉलो करते. I hope तुम्हाला सगळं समजलं असेल. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.